मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की गेले खूप दिवस झालं मुलं मेसेज करतात की सर माझ्याकडे MS-CIT certificate नाही आहे, मी काय करू? त्याचबरोबर माझ्या ड्रायविंग लायसन नाही आहे, ड्रायविंग लायसन पण नाही आहे, परवाना वगैरे काहीच नाही आहे, त्याच्याविषयी काय आहे? NCL विषयी काय आहे की माझ्याकडे कास्ट NCL caste सर्टिफिकेटबद्दल NCL माझं नाही आहे सर, मी काय करू? त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेज आहे काय त्याच्यामध्ये थोडक्यात एक दिलेला आहे, तो एक GR आहे. सो आजचा GR जो मी एक्सप्लेन करणार आहे तो 2022-23च्या भरतीच्या वेळी जो GR असतो एकंदरीत सर्वसाधारण सूचना म्हणून दिलेल्या असतात, त्या मुलांनी वाचल्या नसल्यामुळं कदाचित त्यांच्याकडे हे नॉलेज नसतं. दुसरी गोष्ट, या गोष्टीची भीती असते विद्यार्थ्यांना की बाबा उद्या जाऊन असं झालं माझं तर माझ्या MS-CIT नाही, मला डिस्क्वालिफाय केलं तर, माझ्या ड्रायविंग लायसन नाही, मला डिस्क्वालिफाय केलं तर, माझ्या NCL नाही, मला डिस्क्वालिफाय केलं तर. सो अशा पद्धतीने मुलांच्या मध्ये भीती असलेली दिसून येतं. आज ह्याच्याविषयीच असणार आहे. एकंदरीत खूप मुलांमध्ये भीती होती, मुलींमध्ये सुद्धा भीती होती. काही पालक सुद्धा मला भेटले, पालकांनी पण विचारलं सर मुलगी घाबरून आहे, ग्राउंडची प्रॅक्टिस करतच नाही, की प्रॅक्टिस करून पण जर सिलेक्शन झालं तर मग तिला डिस्क्वालिफाय करतील म्हणून. तर असा काही मुद्दा नाही आहे. आज पहिलं तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. अनुभव तर आपला खूप आहे या बाबतीत, त्याचा काही विषयच नाही आहे. पण पहिला ऑफिशियल GR आणि मग एक्सप्लेनेशन, जसं नेहमीप्रमाणे असतं, जेणेकरून कोणालाही कोणतीही शंका राहता कामा नये. त्यामुळे तुमच्या ज्या शंका होत्या NCL बद्दल, MSCIT बद्दल, परत अजून खूप साऱ्या शंका आहेत, त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्सचा पण मुद्दा आहे, परत कास्टचा मुद्दा आहे. अशा पद्धतीने जे काही इतर सूचनामध्ये जे दिलेलं आहे 2022-23च्या भरतीमध्ये, त्या पहिल्या सूचना आपण वाचणार आहोत आणि शेवटी हे जे विश्लेषण आहे ते सर्वसाधारण विश्लेषण आपण करणार आहोत. सो अन्य अर्थामध्ये 5.6 दिलेला आहे 2022-23च्या सर्वसाधारण सूचनामध्ये 5.6वा मुद्दा आहे अन्य अर्हता. त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 मधील नियम 3(1) ड नुसार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये पोलीस शिपाई पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराने, बघा ह्या जो नियम आहे 2011चा, त्यामधील नियमाप्रमाणे पोलीस शिपाई करता अर्ज करणाऱ्या उमेदवाराने मोटर वाहन अधिनियम 1988 मधील कलम 2 मधील 21 नुसार हलकी वाहने चालवण्याचा LMV परवाना धारण केला असणे आवश्यक आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं. परंतु सदर परवाना धारण न करणाऱ्या उमेदवाराने नियुक्तीनंतर त्याचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर, बघा परत परत सांगतो, ज्याची तुमची भीती होती ती सगळी क्लिअर करून टाकतोय, तुम्ही टेन्शन काय घेऊ नका अजिबात. बघा, परंतु सदर परवाना धारण न करणाऱ्या उमेदवाराने, मग तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग नसेल तरी सुद्धा उमेदवाराने नियुक्तीनंतर त्याचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर 2 वर्षाच्या आत परवाना धारण करण्यात येईल व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द ठरवून सेवा समाप्त करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हा एक्सप्लेनेशन ज्यावेळी भरती पडली त्याच्यावेळी मी सांगितलेलं होतं, तरी पण त्यावेळी आपले काही सबस्क्रायबर नव्हते, जे नवीन झालेत त्या सबस्क्रायबरना माहीत नव्हतं की बाबा असा नियम आहे. काही विद्यार्थ्यांना माहीत पण नाही, त्यांना असा विषय झाला मध्ये काही विद्यार्थ्यांना मी भरतीच्या पिरियडमध्ये भेटलो सुद्धा रनिंगच्या ग्राउंडच्या वेळी वगैरे गायडन्स करताना, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सर एक जिल्हा एक अर्ज होता, म्हणून आम्हाला वाटलं की फक्त पोलीस शिपायालाच करायचं एकतर, नसेल ते बाकी कुठेही करायचं नाही, म्हणून घाबरून काही मुलांनी फॉर्मच भरले नाहीत. तसं जर बघायला गेलं पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस ड्रायव्हरला सगळे अर्ज करू शकत होते, सगळे सगळे अर्ज करू शकत होते, पण यांना माहीत नव्हतं की हा नियम आहे. त्यावेळी ज्यांना माहीत होतं, आता मी माझ्या विद्यार्थ्यांना लगेच सांगून लगेच फॉर्म भरलेले आहेत, लगेच फॉर्म भरलेले आहेत सगळ्यांनी. ड्रायव्हरचा पण भरला, शिपायाचा पण भरला. ओके, बॅट्समनला तेवढ्या अटी जाचक होत्या, पण बाकी कशालाही नाही, 4 घटकामध्ये त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे ड्रायव्हिंगबद्दल जे फोबिया होता मनामध्ये, तो अशा पद्धतीने होता की त्यांच्याकडे लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे, असा नियमामध्ये दिलेला नव्हता. याच्या अगोदर तो नियम होता, पण आता तो नियम कॅन्सल करून तुम्ही भरती झाल्यानंतर, तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही कधी पण 2 वर्षामध्ये तुमची लायसन काढू शकत होता. हा नियम ज्याला माहीत होता त्या पोरगानं 100% जे काही हे आहे ड्रायव्हरची पोस्ट होती त्याला अप्लाय केला होता. सो हा नियम त्यांना माहीत नव्हता. सरळ सरळ त्यांनी दिले की तुमची नियुक्ती झाल्यानंतर, ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्ही 2 वर्षाच्या आतमध्ये तुमचे जे लायसन आहे ते काढू शकताय. आता ह्याच्यात एक आणि गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्हाला ट्रेनिंग पिरियडमध्ये 4 व्हीलरचं ड्रायव्हिंग सुद्धा टेस्ट दिली जाते, तुम्हाला टेस्ट न ड्रायव्हिंग पण शिकवली जाते 4 व्हीलरची. त्यामध्ये शिकला की बाहेर यायचं, सुट्टीला टेस्ट द्यायची आणि लायसन काढायची, संपला विषय. ट्रेनिंग पिरियडला सुद्धा 4 व्हीलर शिकवतात तिथे, काय गरजेचं नाही ना. तुम्हाला आत गेल्यावर बाहेर आल्यावर सुद्धा 2 वर्षात द्यायला पाहिजे. तुम्हाला त्याच पिरियडमध्ये 7 ते 9 वर्ष महिन्याच्या पिरियडमध्येच तुम्हाला देतात, काय गरजच नव्हतं. त्यामुळे जे विद्यार्थ्यांमध्ये घाबरतपणा जो झालेला होता याच्याबद्दल, त्याच्यामुळे भरपूर मुलांनी फॉर्म भरलेले नाहीत. उपरोक्त नियम 3(1 मधील ड नुसार हलके वाहन चालवण्याचा परवाना प्राप्त केले असणे ही अर्हता असल्यामुळे उमेदवाराने शारीरिक मोजमापच्या दिवशी सदर परवाना व त्याची छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. अथवा परवाना प्राप्त केलेला नसल्यास तर नमूद केल्यानुसार 2 वर्षाच्या आत परवाना धारण करण्याबाबत उमेदवारांस बंधपत्र सादर करावे लागेल. संपला विषय. ज्यावेळी तुमची नियुक्ती होते, ज्यावेळी तुमचं फायनल डॉक्युमेंट चेकिंग होते, त्यावेळी तुमचं ड्रायव्हरमधून सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही ड्रायव्हरमधनं सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्याकडे परवाना नसेल, म्हणजे तुमच्याकडे लायसन नसेल, तर त्या पद्धतीने तुम्ही फक्त बंधपत्र भरून द्यायचं आहे. ते बंधपत्र तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असणार आहे. पुढील 2 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्हाला हलके वाहन चालवण्याचा LMVचं लायसन काढणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही काढले नाही तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्यात येतील, मग तुम्हाला अपात्र करण्यात येतील. झालं, हे बंधपत्र एवढं भरून घेणार, 2 वर्षामध्ये तुम्ही लायसन आरामात काढू शकताय, आरामात काढू शकताय. ती मुलगी असू दे ना मुलगा असू दे, ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला थोडंफार नॉलेज येईल जर काहीच माहीत नसेल LMVचं वगैरे, ड्रायव्हिंगचं स्किल वगैरे, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय होता ड्रायव्हिंगच्या लायसनबद्दल तुम्ही सांगितलेला आहे. दुसरा खूप मुद्दा आहे, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 मधील नियम 12 नंतर नव्याने नियम 13 संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे अंतर्भूत करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे संगणक हाताळणीचे प्रमाणपत्र धारक करणे आवश्यक आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्यामधला चौथा मुद्दा त्यांनी दिला आहे महत्वाचा, सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय जो आहे, शासन निर्णय क्रमांक 2000 जे काय आहे सगळा मंत्रालय मुंबई 32 दिनांक 19 मार्च 2003चा, तर त्याच्यानुसार सदरील पदासाठी संगणक अर्हता त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, जे काही संगणक आहे म्हणजे MS-CIT आणि त्याच्या रिलेटेड जे काही अदर आहेत कोर्सेस वगैरे, ते जर तुमचं असेल तर बेस्टच आहे, नसेल तर तुम्ही नियुक्ती झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट देता येईल. आत्ता कंपल्सरी नाही आहे, त्यामुळे घाबरून ग्राउंडला मार्क कमी पाडू नका. कळकळीची विनंती आहे, कोणीही घाबरून ग्राउंडला मार्क पाडू नका की एवढं मार्क पाडून सुद्धा उपयोग नाही, MS-CIT पाहिजेच पाहिजे, ड्रायविंग लायसन पाहिजेच पाहिजे. अरे असं कुठं दिलंय, कुठं दिलंय असं? टेन्शन कशाला घेताय, टेन्शन घेऊ नका अजिबात. जे काही तुमचा विषय आहे MSCITचा तो सुद्धा क्लिअर केला आहे, ड्रायव्हिंग लायसन्सचा सुद्धा विषय क्लिअर केलेला आहे, त्यामुळे कुणीही टेन्शन घ्यायचं नाही. तिसरा मुद्दा आहे त्याच्यामध्ये मराठी व हिंदी भाषेचे ज्ञान आवश्यक म्हणून राहील म्हणून सांगितलेलं आहे. तसं बघायला गेले तर महाराष्ट्रातली भरती आहे, त्यामुळं सर्वांनाच मराठी विषय हा असतोच असतो. त्यामुळे एखादा 9वी 10वीच्या सर्टिफिकेटवरती सुद्धा मराठी भाषा जरी असला तरी सुद्धा तो क्रायटेरिया ग्राह्य धरला जातो. तरी सुद्धा बाहेरून जे स्टेटमधून इकडं वास्तव्यास आलेले जे आहेत त्यांना त्यांचा काही नियम अटी आहेत, त्या नियमाटीनुसार त्यांना हे नॉलेज जर नसेल तर त्यांना ते पूर्ण करण्याची अट सुद्धा कंपल्सरी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मराठी भाषेच्या ज्ञानाबद्दल हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता विषय खूप महत्त्वाचा म्हणजे NCLचा विषय आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा विषय. हा विषय ज्यावेळी मी सांगितलं की डॉक्युमेंटसाठी 30 डॉक्युमेंटची मी टोटल यादी दिलेली आहे की पोलीस भरतीसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट वगैरे पकडून एकंदरीत 30 डॉक्युमेंटची इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे, ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला सांगितलेलं होतं. तुम्ही कोणत्या कास्टमधून आहात, तुम्ही कोणत्या समांतर आरक्षणामधून आहात, त्याच्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी 100% त्याच्यामध्ये एक आयकॉन दिले, त्याच्यामध्ये तुमच्याकडे 30 डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे म्हणून सांगितले, ते तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर NCLचा विषय सगळ्यात महत्त्वाचा होता. सगळेजण घाबरून गेले ज्यावेळी मी सांगितलं त्यावेळी. NCLचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्ही रुजू झाल्यानंतर 6 महिन्याच्या पिरियडमध्ये देऊ शकताय. तुमच्या नियुक्तीनंतर, तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये देऊ शकताय नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. असा विषय नाही की कंपल्सरी तेव्हाच पाहिजे. खूप मुलं घाबरून गेलीत की NCL बद्दल लगेचच मला पाहिजे, लगेचच पाहिजे सर, माझं लक्षच लागण झाले, मला जरा NCL बद्दल सांगा वगैरे. तर NCL बद्दल पण मी सांगितले, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 6 महिन्याच्या आतमध्ये सुद्धा देऊ शकताय. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. महत्त्वाच्या 4-5 ज्या ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यात या जर नसल्या तरी सुद्धा तुम्हाला पुढे वेळ दिलेला असतो, त्यामुळे त्या पिरियडमध्ये तुम्ही काढा. नसेल तर तुम्हाला आता वेळ असेल तर आता सुद्धा तुम्ही काढू शकताय.
समजलं सर्वांना? सो जे काही MS-CIT certificate होतं, ड्रायविंग लायसन होतं, परत NCL बद्दल जो तुमचा टेन्शन होतं किंवा हे जे मराठी भाषेच्या नॉलेजच्या बद्दल जर टेन्शन होतं किंवा अदरसुद्धा काय असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या क्लिअर केलेल्या आहेत, विथ प्रूफ सांगितलेत, विथ GR सांगितलं. 2022चा सेवा प्रवेशचा जो नियमाचा GR आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्हाला ड्रायव्हिंगसाठी 2 वर्ष दिलेले आहेत, तुम्हाला MS-CIT सुद्धा 2 वर्षासाठी दिलेले आहेत. बाकी सगळे NCL तुम्ही जॉईन झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये पण देऊ शकताय. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व सूट आहे, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. ग्राउंडवरती फोकस करा, लेखीवरती फोकस करा, मेरिटमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आहे सर्वांनी. त्यामुळं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर काय करणार, आम्हाला डिस्क्वालिफाय करणार का, डिस्क्वालिफाय करणार का, कोणाला डिस्क्वालिफाय करणार नाही तेवढं लक्षात ठेवायचं. बाकी डॉक्युमेंट जे कंपल्सरी आहेत ती डॉक्युमेंट तुमच्या फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आतली सगळी पाहिजेत, हे मात्र नक्की आहे. तिथं काहीतरी पुढं डेट गेलेली असेल, तिथं काहीतरी दाखले वगैरे नसतील तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार, 100% करणार. आणि ह्याच्यावरती मी आधीच व्हिडिओ बनवलेला होता की मुलांना पुढे जाऊन त्रास होता कामा नये, ह्याच्यासाठी गेल्या आठवडा झाला, एक आठवडा 7 दिवस झाला मी तो व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ही जी इन्फॉर्मेशन पोच केली आहे त्याच्यावर तुम्ही विचार करा, डॉक्युमेंट प्रॉपर काढून ठेवा. मी आधीच सांगितलेलं होतं तुम्हाला की तुमच्या नियुक्तीनंतर तुम्हाला वेळ कमी असतो, तुम्हाला हे हे डॉक्युमेंट 30 डॉक्युमेंट त्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं अप्लाय केलं आहे ते सगळे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडं ओरिजिनल कॉपी प्लस 2 सेट प्लस 6 फोटो तुमच्याकडे असणं आयडेंटिटी साईज गरजेचं आहे म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. ती इन्फॉर्मेशन सुद्धा पाठीमागे व्हिडिओ दिलेला आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होते की मुलांमध्ये जी भीती तयार झाले, एखाद्या टेलिग्रामला खूप मेसेज पडलेत, सर NCL नाही, NCL नाही आहे, MS-CIT पण नाही, ड्रायविंग लायसन पण नाही, काय होणार आमचं माहीत पण नव्हतं सर, आता डिस्क्वालिफाय होणार काय, आमचं ग्राउंड आहे मग आम्ही द्यायला जाऊ का नको, आधीच घाबरून बसले सगळं. टेन्शन काय नका घेऊ नका, ग्राउंड द्या, चांगले मार्क पडा. आता व्हिडिओ बनवलाय, 100% तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला सूट आहे, तुम्ही नंतर पण देऊ शकताय, तुम्ही नंतर पण डॉक्युमेंटला तुम्ही देऊ शकताय. त्यामुळं कळकळीची विनंती आहे, ही इन्फॉर्मेशन आणि छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोच केलेल्या आहेत. त्याचबरोबर काल एक व्हिडिओ बनवलेला होता की 1600 मीटर आणि 800 मीटरसाठी मास्टर प्लॅन सांगितलेला आहे, 4 राऊंड कशा पद्धतीने मारायचं मुलांसाठी आणि 2 राऊंड मुलींसाठी कशा पद्धतीने मारायचं सिंथेटिक ग्राउंडवरती, याचा सुद्धा ऑफिशियल व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिला राऊंड कितीमध्ये मारायचा, दुसरा, तिसरा, चौथा राऊंड किती मिनिट किती सेकंदामध्ये मारायचा, त्याचबरोबर मुलींचा पहिला राऊंड दुसरा राऊंड किती मिनिट किती सेकंदामध्ये मारायचा, ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेलं आहे. या व्हिडिओच्या शेवटी अजून एक आयकॉन येईल, एक डॉक्युमेंटचा आणि एक दुसरा म्हणजे जे काही तुमचं 1600 आणि 800चं आहे ते कसं मारायचं हे सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकताय. या सर्व माहितीसाठी जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि दुसरी गोष्ट 100% या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच विनंती करतोय. बाकी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. याच्या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम असतील तर टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला सर्वांना मी उत्तर देतोय. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.